नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मराठा समाजासाठी आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्षशील योद्धा मनोज जारंगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले. त्यांच्या समर्थनार्थ अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील सोनविहीर येथे परशुराम महाराज विखे यांनीही टॉवरवर बसून आमरण उपोषण सुरू केले आहे. परशुराम महाराज विखे यांनी शेवगाव तहसीलदारांना निवेदन देत सांगितले की, मनोज जारंगे पाटील यांना न्याय मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. मराठा समाजाच्या हक्कासाठी हा लढा आणखी तीव्र केला जाईल. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या दोषींना फाशीची शिक्षा द्यावी, अशीही सरकारकडे मागणी करण्यात आली आहे.
संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी मी हरिभक्तपरायण परशुराम महाराज विखे सोनविहीर या ठिकाणी टावरवरती बसून आमरण उपोषण करत आहे. याच्या आधी मी दादांना पाठिंबा करता पाच दिवस आमरण उपोषण बोधेगाव येथे केलं होतं. दादांची मागणी सरकार मान्य करत नाही. विनंती आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला ज्या समाजाकरता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासारखं नेतृत्व लाभलेलं आहे आणि दादांनी समाजाकरता काही मागणी केली आहे, स्वतःकरता नाही. गेली दीड वर्षापासून हा त्यांचा लढा चालू आहे. स्वतःच्या घराबारा दाराचा त्याग करून समाजाकरता दादा लढत आहेत आणि दादांकरता मी सोनविहीर गावामध्ये टावरवरती उपोषण करत आहे. तरी माझी विनंती आहे सरकारला, आपण लवकर आमची काळजी घ्यावी, दखल घ्यावी. रामकृष्ण हरी.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.